शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी शेफ समाधान आपली चर्चा पिकांची व चर्चा हिताची या चॅनलमध्ये सर स्वागत करत आहे. तरी आपण आजचा पॉईंट घेतलेला तो शेतकरी बंधूसाठी सगळ्यात महत्त्वाचा राहणार आहे. आजचा पॉईंट म्हणजे आपला असा आहे की युरिया खताची जी लागलेली सवय आहे शेतकऱ्यांना, सगळ्यात जास्त आपल्याला जी मातीला जमिनीला आहे ती सगळ्यात जास्त घातक होणार आहे. तर मेजर म्हणजे आपण कुठल्याही समजा बेसल डोस टाकायचा असेल तर सगळ्यात जास्त आपण जे आहे ते रासायनिक खतांचा आपण जास्तीत जास्त वापर करण्यात येत आहे. तर त्यामध्ये आपल्याला काय करायचं, थोडासा बदल करून आपल्याला कमीत कमी जे आपलं जे राहतं समजा घरगुती जे आहे शेणखत असेल किंवा कोंबडी खत असेल किंवा जे लेंडी खत आहे किंवा अशा बरेच कारखान्याचं कंपोस्ट बी येतं आपलं, तर ही जी आहे आपण या चार जी खतांचं आहे ते मिश्र करून आपण ही पिकाला टाकू शकतो. तर आपल्याला ह्याची सगळ्यात सोपी ही जी चार खतं घ्यायची आहेत, चार खतं घेतल्याच्या नंतर आपल्याला 80 किलो माती आणि एक 20 किलो खत ही सगळा मिळून आपण याचा सहित बेसल डोस करून आपल्या कोणत्याही पिकाला आपण देऊ शकतो. दिल्याच्या नंतर आपल्याला असं सगळ्यात जास्त रिझल्ट या खताचा रिझल्ट येणार आहे, जे की आपण रासायनिक खत टाकल्याच्या त्याच्या तोडीस तोड आपलं हे होणार आहे. नेमकं आपण टाकण्याची जी पद्धत आहे ते आपण ही जी अप्लाय करायची, कारण आपण जे मोठे मोठे खतं आणतो टाकल्याच्या ते आणल्याच्या नंतर सगळं एकमेकात चांगलं कालवून ते जसं तसं जमिनीवर टाकून देतो. तर जमिनीवर न टाकता आपण ही जी खतं जे आहेत ही शेणखत, कोंबड खत आणि कंपोस्ट खत आणि लेंडी खत ही जी खतं आहेत ते आपल्याला 80 किलो माती घ्यायची आहे. 80 किलो मातीमध्ये मिक्स करून आपल्याला जे आहे ते वापरायचं आहे. असेच नवनवीन व्हिडिओसाठी या चॅनलला लाईक सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.